हे जे बिल आणलेलं आहे, यापूर्वीच या खात्याचे मंत्री, आता मुख्यमंत्री, ते पूर्वी तिथेच होते. माणसाचे विचार किती फटाफट बदलतात, म्हणजे झटपट बदलतात. अरे विचारावर तरी किमान फर्म असायला पाहिजे. तो विचार कुठला आहे हे तुम्हाला कळेल गुलाबराव. तुमचं नावाप्रमाणे तुम्ही गुलाबी विश्वात आहात आता, तुम्हाला कळेल तुमचा गुलाबी रंग कसा होतो तो. पण आता तुम्ही बसून बोललात म्हणून त्याला उत्तर द्यायची गरज वाटत नाही, पण आता बोलून बसू नका. जबाबदार मंत्री, सिनियर मंत्री तुम्ही. आणि पण हे बिल आणताना अध्यक्ष महोदय, पूर्वी जे बिल आणलं किंवा या ठिकाणी माननीय मंत्री म्हणून या गृह आपल्या नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी हे मुंबई वगळता पुन्हा 4 सदस्यीय प्रभागाची पद्धती लागू करण्यासंदर्भात हे विधेयक या सभागृहामध्ये मांडण्यात आलं आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या 4 वर्षापासून आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाही. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. महाराष्ट्रातील देशामध्ये सर्व ठिकाणी या निवडणुका होत आहेत. फार छातीठोकपणे सांगणारे आज तिकडे बसून आहेत. मला कळत नाही की काय अडचणी आहेत तुम्हाला निवडणुका घेण्यामध्ये. आता हे इतकं उशिरा बिल का आणलं तुम्ही? आतापर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका सगळ्या होऊन गेल्या असत्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राहिल्या आहेत त्या झाल्या असत्या. तुम्ही कोर्टामध्ये का बाजू मांडत नाही? तुम्ही तर आपला आम्ही इथे जिंकलो तिथे जिंकलो म्हणताय, आता का अडचण आली? कारण यामध्ये सर्वात जास्त नुकसान जे होते या निवडणुका न झाल्यामुळे ते ओबीसी समाजाच्या सर्वाधिक जागा आहेत अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी त्यांना प्रतिनिधित्व करायची संधीच मिळत नाही आहे, शेड्यूल कास्टला मिळत नाही, शेड्यूल ट्राईबला मिळत नाही. म्हणजे आपण ज्या ज्या कॅटेगरीसाठी या संस्थांमध्ये त्या राखीव जागा आहेत त्यांना तो अधिकार आहे, त्या त्या पदावर त्यांना काम करण्याची संधी मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, हे काय म्हणजे का होत नाही याचंही उत्तर जर आपण या ठिकाणी दिलं तर बरं होईल अध्यक्ष महोदय. परंतु महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यावेळेस आम्ही जे 3 सदस्यीय प्रभाग जे आणलं होतं त्याचा बिलही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मांडला आहे. 3च्या ठिकाणी आता 4 करतायत. म्हणजे मुख्यमंत्री गुलाबराव आपल्याला सांगतो की कोणाच्या निर्देशाने चालतायत, ते कसे बदलतात हे मी विचारतोय. भगवा रंग बदलला की नाही बदलला हे मी सांगत नाहीये. इतक्या लवकर कसा बदलू शकतो? तुम्ही विचार काय एवढ्या लवकर बदलताय? 3च्या ठिकाणी सांगायला पाहिजेत, 3 आम्ही आणला होता, मी आणला होता आणि मी मानल्यामुळं ते मी तसं बरे मागे जाणार नाही, बिलकुल मागे हटणार नाही. आता हे पुन्हा 4चं या ठिकाणी बिल आणलं. अध्यक्ष महोदय, खरं तर महापालिकामध्ये तुम्ही जी आता तरतूद करत आहात, मग नगरपालिका आणि नगरपंचायतमध्ये तुम्ही हे का 3 का ठेवलात, तिथे का करत नाहीत मंत्रमध्ये नगरपालिकामध्ये? ओ अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आमचं सूचना आहे की तुम्ही हे जे करत असताना नगरपंचायतीमध्ये आणि नगर परिषदामध्ये सुद्धा करा, तिथे का आता तुम्ही ठेवलात?
बिल झाल्यावर तुमचाच माणूस बसतोय आता,
महानगरपालिका तुम्ही करणारच आहात, मग ते सुद्धा यामध्ये दुरुस्ती करा.
तुमचाच माणूस बसतोय आता.
एक असं बिल घेऊन या, सर्व ठिकाणी या ठिकाणी त्यांना केवळ तुम्ही आपल्या राजकीय अध्यक्ष महोदय सोयीसाठी, राजकीय व्यवस्थेसाठी हे जर अशा प्रकारचं बिल आणून जनतेला वेठीस धरण्याचं जर काम होत असेल तर याचा आम्ही निषेध करतो.
चालू.
तुम्हाला जनतेचं हित बघायचं आहे की तुम्हाला निवडणूक जिंकण्यासाठी तुमच्या वाटेल त्या प्रकारे तुम्हाला सोयी करायच्या आहेत. तुम्हाला आवश्यक असेल, तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीचं ठरत असेल अशा पद्धतीने जर हे बिल येत असेल तर मला या महापालिकेच्या साठी आपण नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी सुद्धा हे 4च्या प्रभागाचं आपण का विचार करताय हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय. महापालिका निवडणुकाला अजून का मुहूर्त मिळत नाही? झाल्यावर होणार आहे का? कधी घेणार आहात? पुन्हा कोणीतरी नव्यानं पुन्हा विचार वेगळा आणेल, पुन्हा आता 4 केलेत, पुन्हा 3 करा, 3चे 4 करा, किती वेळा बदललाय बघा अध्यक्ष महोदय. हे सर्व बदलण्याचं काम 2022 मध्ये, 2002 मध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धत लागू झाली. महापालिकेमध्ये 3 सदस्यीय प्रभाग होता, 7 मध्ये पुन्हा बदलला गेला, 1 सदस्यीय पद्धत आली, 12 मध्ये 4 सदस्यीय पद्धत प्रभाग पद्धत पुन्हा लागू केली, 2017 मध्ये 4 पद्धती सदस्यीय पद्धत प्रभाग पद्धत कायम ठेवली आणि मग 2020 मध्ये 1 सदस्यीय प्रभाग पद्धत आणली, 2021 मध्ये 3 सदस्यीय प्रभाग पद्धत आणली, आता 2024 मध्ये पुन्हा 4 सदस्यीय प्रभाग पद्धत आणताय. महानगरपालिका नगरपालिकामध्ये आज जे या निवडणुका न झाल्यामुळं जे काही आता भ्रष्टाचार बोकाळला आहे, ज्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही गैरप्रकार होत आहेत, कुणाचाही त्यांच्यावर धाक राहिला नाही, प्रशासक आणि अधिकारी संगनमताने या महानगरपालिकेची लूट करतायत आणि अशा स्थितीमध्ये या निवडणुका कधी होणार? आणि हे जर का मिळत नाही, न्यायालयापुढे जाऊन तुम्ही निवडणुकीचा मार्ग सुद्धा कधी मोकळा करणार आहात, हे कधी निवडणुका घेणार आहात, याचाही खुलासा जर झाला, केवळ प्रभाग पद्धत बदलून होणार नाही तर निवडणुका होणे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. म्हणून या संदर्भातही आपण कधी निर्णय घेणार आहात अशी आपली माझी मागणी आहे. आज मी सांगितलं की या मनमानी कारभारामुळे सुद्धा जनता त्रासली आहे, कोणाकडे जावं? छोट्या छोट्या कामामुळे लोकांना ज्या पद्धतीनं प्रशासक आणि ते अधिकारी मस्तवाल झालेत, मी त्यांचा विरोध म्हणून ऐकायलाच नाही सामान्य लोकांचे. सामान्य लोकांनी आपले प्रश्न मांडण्यासाठी लोकप्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नसल्यामुळे त्यांना जो त्रास होतो आहे तो त्रास आता आपण कमी करण्यासाठी किंवा योग्य लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपली भूमिका या ठिकाणी निवडणुकाबाबत सरकारची काय भूमिका आहे, सरकार यावर काय कारवाई करणार आहे, याचाही खुलासा माननीय मंत्री महोदयांनी करावा. तुमचं बहुमत आहे, तुम्ही मंजूर करून घेणार, पण मला एवढंच सांगायचं आहे की हे करत असताना याला तर आमचा विरोध आहेच, परंतु तुम्ही हे करत असाल तर या निवडणुका सुद्धा लवकरात लवकर घेणार का, न्यायालयापुढे जाणार का? आणि यातून जे अनेक 4 वर्षापासून, 3.5 वर्षापासून, 3 वर्षापासून ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नाहीत त्या लोकप्रतिनिधीच्या हक्काचं संरक्षण, विशेष करून जे मागासवर्गीय आहेत त्यांना कुठेही संधी आता नाही त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका न घेतल्यामुळे त्यांच्या हक्काचं संरक्षण सुद्धा आपण करण्यासाठी काय भूमिका स्वीकारणार आहात हेही एकदा स्पष्ट करावं, एवढी मागणी मी करतोय अध्यक्ष म्हणून.